झाली ही आपली भगरीची उपवासाची खिचडी. दह्याबरोबर वगैरे छान लागते. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी करते उपवासाच्या भगरीची खिचडी. भगर घेतली बघा वाटीवर, थोडी कमी वाटीला तितकेच शेंगदाण्याचं दा कूट घेतले जाडसर कुटून. दोन बटाटे घेतलेत. साबुदाण्याची खिचडी खायचा कंटाळा येतो, मग कधीतरी भगर पण करावी. आणि नाहीतरी आता आषाढी एकादशी आली तर वेगवेगळं फराळाचं केलेलं जरा बरं वाटतं खायला. भगर करते मी खिचडी भगरीची. आधी बटाटे सोलून घेते. दोन बटाटे बस होतील त्याला. शेंगदाण्याचं जरा कूट जाडसर करून घेतले. दोन्ही बटाटे सोलून घेते आधी. सोलून घेतले दोन्ही बटाटे, चिरून घेते जरा पातळ काप करून त्याचे. आधी भगरी जरा पाणी घालून घेते. जसे आपण तांदूळ धुतो तशीच भगर पण धुवायची, तिला काही शिजायला वेळ नाही लागत. बटाटे चिरून घेते, जरा पातळ काप करायचे. चिरून घेते बटाटे. बटाटे चिरून घेतले. पातेलं ठेवलं आहे बघा मी, तेल घालते. तुम्ही जर उपवासाला जिरं वापरत असाल तर जिरं घाला, नसाल घालत तर नका घालू. हे बघा, कुटलेली मिरची घालते, चिरून मिरची घातली तरी चालेल. बटाटे परत थोडे धुवून घेतले आम्ही, जरा त्यातला स्टार्च निघाला की बरं वाटतं. हे भगर धुवून घेतलेली, जरा परतू द्यायचे बटाटे थोडे.
बटाटा परतला बघा चांगला जरा. आता मी भगर घालते. पाणी गरम करायला ठेवलं आहे, थोडं पाणी गरम करूनच टाकायचं. जसं आपण भाताची खिचडी तांदळाची करतो तसं परतून घ्यायचं. पण यात आपण दुसरं काय नाही, फक्त मीठ, मिरची, जिरं, शेंगदाण्याचं कुटच घालतो उपवासाला. पाणी घालते मी आता त्यात ते गरम केलेलं. मीठ घालते, मीठ घालते बघा. भगर खूप फुगते ही, तर पाणी लागलं तर अजून थोडंसं घालायचं. जरा हिला उकळी आल्यावर मग शेंगदाण्याचं कूट घालायचं. उकळी येऊ देते. थोडं पाणी अजून परत ठेवलं आहे गरम करायला मी, लागतं कारण पाणी. हो, पाणी लागेल अजून थोडंसं पाणी घालते आणि शेंगदाण्याचं कूट घालते मी आता त्यात. कूट घालते बघा. जरा गॅस बारीक करून चांगली शिजू द्यायची. बारीक गॅस करायचा नाही तर खाली लागते. आता ही शिजू द्यायची जरा बारीक गॅसवर. हे बघ, भरपूर फुगते ही अशी भगर, मस्त. हो, झाली भगर. एक दोन मिनटं ठेवली की ती अजून सुकी होईल. जर अगदी सुकी करायची असली तर पण करायची, किंवा मग थोडीशी सैलसर ठेवायची असली तरी चालते, कारण ती गार झाल्यावर ना एकदम अशी घट्ट होते, मग अशीच ठेवायची. हे बघा, अशी आपली ही उपवासाची भगर कशी वाटली कमेंट करून सांगा. आता येणाऱ्या आषाढी एकादशीला अशी भगर करून खायला काहीच हरकत नाही. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या रोजच्या रोज रेसिपी तुम्हाला बघता येतील.